कांद्याचे बाजारभाव घसरण्याचे काय कारण?
कांद्याचे बाजारभाव कोसळण्याचे कारण म्हणजे का केंद्र सरकारने गेल्या हप्त्यात अफगाणिस्तानचा कांदा आयात केला, त्यामुळं व केंद्र सरकारकडे असलेला बफर स्टॉक नाफेड आणि NCCFचा, ते जे आपल्या शेतकऱ्यांचा खरेदी केलेला माल ज्या परराज्यांमध्ये जातो ते ते केंद्र सरकार 35 रुपये पर किलोनी नाफेड आणि NCCFच्या मार्फत माल विक्री करत आहे. त्यामुळं कुठंतरी आज सुमारे 10 रुपयाच्या दरम्यान मार्केट कोसळलेलं आहे. आणि याचे प्रमुख कारण म्हणजे नाफेड NCCF असेल, अफगाणिस्तान असेल आणि जे आपली 10%, 20% जे ड्युटी आहे, आज पर किलोला जवळजवळ 8 ते 10 रुपये ड्युटी भरावं लागते सरकारला. त्यामुळं पण बाजारभावावर फार मोठं प्रेशर आहे. सरकारने त्वरित निर्णय घ्यावा, जे नाफेड आणि NCCFच्या मार्फत जे बाजारभाव पाडण्याचं काम आहे ते तात्काळ बंद करावं आणि परदेशातला कांदा आयात करण्यास त्याला निर्बंध लावावे आणि आपली 40% हे 20% असलेली ड्युटी ती तात्काळ हटवावी आणि जास्तीत जास्त प्रमाणात कांदा निर्यात कसा होईल आणि आपल्या शेतकऱ्यांना बाजारभाव कसा मिळेल यासाठी धोरण आखावे, हीच व्यापाऱ्यांची मागणी.
कोणते कोणते राज्याचे आता नवीन कांदा बाजार समितीमध्ये येते?
आता नवीन म्हणजे कर्नाटकमध्ये चांगल्या प्रमाणात आवक येत आहे आणि पुढल्या महिन्यात आपल्या बी राज्यामध्ये नवीन कांदा बाजारात जास्त प्रमाणात चालू होईल. तरी पण सरकारने जर असे धोरणं ठेवले तर कुठंतरी कांद्याला याचे परिणाम शेतकऱ्यांना पुढं जास्त प्रमाणात भोगावं लागेल. तर सरकारनं हे सर्व निर्बंध बाजूला करून आणि आयातीला बंधनं घालावी, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना कुठंतरी चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळतील.
आपण कुठले?
पाचोरे बुद्रुक, ज्ञानेश्वर माणिक चांदवडे. मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस कांदा विक्रीसाठी आणला होता त्यावेळेस हा कांदा 4100-4200 रुपये सरासरी जात होता. तोच कांदा आज 3500-3600 रुपये आज गेलेला आहे. तर मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये कांदा सरासरीपेक्षा 500 ते 700 रुपयांनी कमी झालेला आहे. तरी केंद्र सरकारला मी विनंती करेन, या कांद्यावरती व्यवस्थित धोरण आखून शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल याची दक्षता घेतली पाहिजे आणि कांद्यासाठी ठोस असं काहीतरी पाऊल उचलून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा मिळेल यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हींना मी विनंती करतो शेतकऱ्यांच्या वतीने आणि शेतकऱ्यांवरती थोड्याफार प्रमाणात लक्ष देऊन शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल यासाठी शासनाने ठोस असं धोरण कांद्याच्या बाबतीत ठरवावं अशी मी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
तुम्हाला परवडतो का या भावात कांदा विकून?
तसं आता परवडत नाहीच, पण भाव कमी झाल्यावरती द्यावाच लागणार आहे. आम्ही किती दिवस ठेवणार कांदा? कारण की कांदा जास्त दिवस टिकतो किंवा नाही टिकत, तो कांद्याच्या साठवणुकीवरती अवलंबून असतो. त्यासाठी आम्हाला आता जर कांदा खराब व्हायला लागला, थंडी पडायला लागली थोडाफार प्रमाणात, त्यामुळे विकावंच लागणार आहे. तर सरकारने यावरती चांगला काहीतरी निर्णय घ्यावा असं मी सरकारला विनंती करेन परत एकदा.